नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सोनपेठ, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 53 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4199 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 217 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 196 क्विंटलची, कमीत कमी दर 3704 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4123 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1255 क्विंटलची, कमीत कमी दर 3751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4230 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4310 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1016 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4238 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4398 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 67 क्विंटलची, कमीत कमी दर 4005 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4195 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4310 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 421 क्विंटलची, कमीत कमी दर 3425 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 78 क्विंटलची, कमीत कमी दर 3951 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 67 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2400 क्विंटलची, कमीत कमी दर 4060 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4330 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 43 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4262 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2827 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4280 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 152 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 615 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4107 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4315 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4230 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4275 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1296 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 109 क्विंटलची, कमीत कमी दर 3651 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 6568 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4441 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 340 क्विंटलची, कमीत कमी दर 4151 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4280 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4316 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 700 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4395 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 3860 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4110 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4360 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 470 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4063 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 6039 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4075 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल.
सोलापूर सोयाबीन लोकल आवक 36 क्विंटलची, कमीत कमी दर 3690 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4260 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज आवक 221 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4211 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक 502 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 50 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 99 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक 1244 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4362 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 1060 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4211 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4364 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 1062 क्विंटलची, कमीत कमी दर 3501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4276 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4328 रुपये क्विंटल. तरी होते 7 एप्रिल 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार.